उस्मानाबाद धाराशिव नगरपालिकेच्या निषेधार्थ महाविकास आघाडीने केली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने व रस्ता रोको. पाहुयात सविस्तर माहिती या कार्यकर्त्याकडूनच. कोण काय म्हणते, कोण काय ते ऐकून घेऊयात. मी वृत्तसंकलन आप्पासाहेब शिरसाटे, झुंजार SC 37 news, संपादक, उस्मानाबाद.
निधी प्राप्त होत असताना प्रशासकीय मंजुरी जी मिळाली होती त्याच्यामध्येच ही टेंडर प्रक्रिया 90 दिवसामध्ये पूर्ण करून 91व्या दिवशी प्रत्यक्षात कामाला सुरुवात होणे अपेक्षित होते. 28 फेब्रुवारीला ते टेंडर कॉल केले होते आणि त्यानंतर सोडावं या दुष्ट हेतूने हे कामं होऊ दिलेले नाहीत. हे या शहरवासियांच्या लक्षात येण्यासाठी, शहरवासियांच्या समोर मांडण्यासाठी आपण गेली 6 महिने झाले सर्वपक्षीय विविध संघटना, सामाजिक संघटनेतले लोक वारंवार या नगरपालिका कधी जिल्हाधिकारी यांच्याकडे दाद मागतो, परंतु अतिशय गलिच्छ राजकारण करून एकीकडे शहरवासियांना त्रास आहे म्हणायचं आणि एकीकडे
प्रक्रिया चालू आहे, निविदा प्रक्रिया चालू आहे. आता उरले किती महिने आणि एवढ्या महिन्यामध्ये हा निधी खर्च होईल का? आणि जर हा खर्च निधी नाही झाला, शासनाला परत गेला तर या नाकर्तेपणाचा फटका कुणावर ठेवावा? उघड आहे. आता आमचे आदरणीय मित्रवर श्री सोमनाथजी गुरव म्हणले की माननीय मुख्यकारी अधिकारी मॅडम या ठिकाणी येऊन आश्वासन द्यावं. आता त्यांनी त्यासोबतही हे कबूल करावं की त्यांच्यावर कुठला दबाव होता आणि जे काय असं ते राजकारण आणि त्यांचं प्रशासन सर्वसामान्य नागरिकांना भेटीला.
मी सोमनाथ गुरवला विचारतो की एक आपलं सर्वपक्षीय एक समिती तयार करा, त्या मॅडमला विचारा तुम्ही त्यांना का तुम्ही का उघडत नाही, लेखी उत्तर घ्या. आता लेखी उत्तर जर तुम्ही दिलं तर लगेच आपल्याला रिट पिटिशन माननीय हायकोर्टात दाखल करतात आणि रिट पिटिशन जर दाखल झाली तर बजेट लॅप्स किंवा ह्या कोण दोषी कोण काय या सगळ्या गोष्टीचा हायकोर्टामध्ये उहापोह होईल आणि आपल्याला जे मागणी मंजूर झालेले रस्त्याचे काम आहेत ते पर्याय मार्गाचा मार्ग निघाला तसंच रस्त्याची सुद्धा निविदा ह्यांना नाही यांच्या बापाला उघडायला लागेल असे मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
भारत वंदे वंदे. याच्या पाठीमागचं काय हेतू आहे हे समजलं पाहिजे. त्याच्या जबाबदार आपल्यासारख्या जनता सुद्धा आहे. 140 कोटी येऊन सुद्धा काम करू शकले नाही. आपल्या धाराशिवचे किती दुर्दैव म्हणावं लागेल. ही निर्लज्जेच्या बाबतीत आहे.
नगर परिषद रस्ता एक काल परवा एक 12 वर्षाचा मुलगा, माझ्या माता बंधू बहिणी असते, गर्भवती महिला असते, वृद्ध लोक असते, या सर्व लोक रस्ता.
आपल्या आजच्या रस्ता रोको आंदोलनाच्या अनुषंगानं येत्या 8 दिवसामध्ये निविदेबाबत अंतिम निर्णय घेऊन येत्या 1 ते 1.5 महिन्यामध्ये प्रत्यक्ष कामाला सुरुवात करण्यात येईल याचा आम्ही आपणाला प्रशासनातर्फे लेखी आश्वासन देतो. तरी माझी आपणा सर्वांना विनंती आहे की आपण प्रशासनाला सहकार्य करून आजचे आंदोलन माघारी घ्यावी ही नम्र विनंती.
सर, 1.5 महिना कशाला लागतो सर? 1.5 महिना, 1.5 महिना नका रे बाबा, 1.5 महिना, 1.5 महिना नका.
येत्या 8 दिवसामध्ये आपल्या निविदेबाबत प्रत्यक्ष निर्णय होऊन वर्क ऑर्डर दिले जातील. वर्क ऑर्डर प्रोसेसला व लेखी आपण लेखीमध्येच आपणाला सर्वांना देत आहोत.
याच्यामध्ये 1 ते 1.5 महिने उघडत नाही. 9 महिने झाले तुम्ही निविदा प्रक्रिया उघडली नाही. 90 दिवसामध्ये तुम्ही करणं बंधनकारक होतं. आज जनतेनं या ठिकाणी रस्ता रोको केला, त्याच्यामुळे तुम्हाला आता बंधनकारक झाले की लिखित द्यायला तयार झाला. तर आमचं फक्त एकच म्हणणं आहे, तुम्ही त्याच्यामध्ये तारीख टाका फेब्रुवारी महिन्यामध्ये की या तारखेला प्रत्यक्षात धाराशिव उस्मानाबाद शहरातील कामं चालू होतील. कारण कसं आहे, गोल गोल लोक आहे, 1 ते 1.5 महिन्यामध्ये आता कोणाला जायचं? तुम्ही 1.5 महिन्यापैकी तारीख टाका फक्त की या तारखेला धाराशिव उस्मानाबाद शहरामध्ये रस्ते प्रत्यक्षात चालू होतील. हा विषय तेवढा करा, आमचं काय म्हणणं नाही.
आपल्या मागणीप्रमाणे त्यांचं आम्ही दुरुस्ती करून आपल्याला शिफारस पत्र देतो.
नाही, तुम्ही मॅडम कडे जावा, तारीख घेऊन या. आम्ही इथून हलणार नाही. सगळेजण खाली बसून घ्या, कृपया जागेवर बसून घ्या सगळेजण. सर्वांना विनंती आहे, सगळ्यांनी खाली बसून घ्यावं. रस्ता ओपन होऊ देऊ नका, खाली बसून घ्या सगळेजण. कृपया सर्वजण खाली बसून घ्या. तारीख टाकल्याशिवाय एकाने इथून हलू नये.
गोल गोल उत्तर द्यायची सवय लागलेली आहे त्यांना, फक्त तारीख टाका म्हणा.
करू नका, तुम्ही दडपशाही करू नका, माझी विनंती आहे. विनाकारण जनतेला तुम्ही
पत्र आलं, पत्र आलं.
माझी विनंती आहे, जनता आहे, जनता हक्कासाठी बसलेली आहे इथं. जनता त्यांच्या हक्कासाठी बसलेले आहे. लोकशाहीनं आम्ही बसलेलो आहोत. आम्ही तुम्ही आम्हाला विनाकारण
पत्र आलेलं आहे, तारीख टाकून पत्र आले. मुंडे साहेब पत्र वाचून दाखवते.
नगरपालिकेला जवळपास 140 कोटी रुपये मंजूर झाले होते. त्यामध्ये धाराशिव शहरामधील 59 रस्ते होते. त्याच्यामध्ये शासन निर्णय होता की 140 कोटी रुपये देताना त्याच्यामध्ये अट टाकली होती शासनाने की 7 दिवसामध्ये निविदा प्रक्रिया करणं गरजेचं आहे. निविदा प्रक्रिया राबवून 90 दिवसामध्ये निविदा प्रक्रिया पूर्ण करून 91व्या दिवशी प्रत्यक्षात काम सुरू करणं गरजेचं होतं. परंतु नगरपालिकेने तब्बल 9 महिने झालं निविदा प्रक्रिया उघडली नव्हती. या ठिकाणी आपण बघतो शहरामध्ये रस्त्यांची अवस्था फार वाईट झालेली आहे. अनेक लोक या ठिकाणी अपघात झालेत, जायबंदी झालेत, एक युवकाचा मृत्यू देखील या खड्ड्यामध्ये पडून झालेला आहे. आम्ही वारंवार धाराशिव शहरवासियाच्या वतीनं जिल्हाधिकारी असतील, मुख्याधिकारी असतील यांना निवेदन दिली, परंतु त्यांनी कुठलीही दाद दिली नाही. आज धाराशिव शहरवासियाच्या वतीनं आज आम्ही माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर रास्ता रोको आंदोलन केलं आणि आज तसं म्हणतात ना, नाक दाबलं की तोंड उघडतंय, तशी गत झाली. आणि जी निविदा प्रक्रिया 9 महिने झाला रखडली होती, आज मुख्याधिकारी यांनी त्यांनी लेखी आश्वासन दिलंय की 28 फेब्रुवारीच्या आत या धाराशिव शहरातील जे 140 कोटी रुपयाचे रस्ते आहेत, 59 DP road, प्रत्यक्षात त्याची कामं चालू होतील, जेणेकरून या ठिकाणी नागरिकांना दिलासा मिळेल. आपण बघतो की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील व माजी पालकमंत्री तानाजी सावंत यांनी शहरामध्ये भले मोठे होर्डिंग लावले आणि जाहिरातबाजी केली की धाराशिव शहर बदलतंय, धाराशिव शहराला 140 कोटी रुपये मंजूर. हे बॅनर त्यांनी मार्च महिन्यामध्ये लावले होते आणि त्यांच्या पोस्टमध्ये होतं येत्या 7 दिवसामध्ये ही प्रक्रिया पूर्ण होऊन 90 दिवसामध्ये रस्त्याची प्रक्रिया चालू होईल. परंतु आम्ही या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना मागणी केली होती की धाराशिव शहरातील रस्ते नेमकं कोण अडवतंय, यासाठी माननीय मुख्याधिकारी यांची नार्को टेस्ट करावी. नार्को टेस्ट केली की मुख्याधिकारी सांगतील की कोणाचा दबाव आहे, सत्ताधारी आमदार राणा पाटलाचा दबाव आहे का पालकमंत्र्याचा दबाव आहे सांगतील आणि सगळ्या जनतेला कळेल की ही रस्ते कोण अडवलेत. त्याच्यामुळे आम्ही माननीय मुख्याधिकाऱ्यांची नार्को टेस्ट करावी या ठिकाणी मागणी केली होती. परंतु आज धाराशिव शहरवासियांनी या ठिकाणी रास्ता रोको आंदोलन केलं, त्याचं फलित म्हणून मुख्याधिकाऱ्यांनी लेखी आश्वासन दिलंय येत्या 28 फेब्रुवारीला या धाराशिव शहरातील रस्ते प्रत्यक्षामध्ये चालू होतील.